नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे वीस, एकवीस आणि बावीस जून दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरण बिघडणार असून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता, तर काही भागामध्ये विजांसह पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. काही भागात मध्यम हलका तर काही भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिकान बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण तुमच्या भागामध्ये किती पावसाचा अंदाज सांगितला आहे, सविस्तर माहिती दिली आहे. म्हणून चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे वीस, एकवीस, बावीस जून दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार, तर काही भागामध्ये मध्यम, तर काही भागात हलका असून विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. त्यापूर्वी थोडक्यात तारखेनुसार थोडक्यात अंदाज जाणून घेऊया, त्यानंतर सविस्तर अंदाज तालुकानिहाय तसेच जिल्हानिहाय हवामान अंदाज जाणून घेऊया. तर वीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला वातावरणात बदल होऊन महाराष्ट्रातील कोकण, गोवा या भागात मुंबई, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असून समुद्रामध्ये मोठ्या लाटांचा इशारा देखील हवामान खात्याकडून देण्यात आलेला असून मध्य महाराष्ट्र या भागामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, नाशिक भागामध्ये मध्यम जोरदार पावसाची शक्यता असून काही भागात हवामान ढगाळ राहील, काही भागामध्ये विजांसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. विदर्भ या विभागामध्ये नागपूर, अकोला, यवतमाळ, अमरावती येथे काही भागामध्ये हलका पाऊस पडेल, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा या विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड, परभणी या भागात हलक्या पावसाचा अंदाज असून वातावरण दमट राहील. तर एकवीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला कोकण व घाटमाथा या भागामध्ये अतिजोरदार पावसाचा इशारा असून काही भागामध्ये मुंबई, ठाणे, पालघर भागामध्ये पाणी साचण्याची शक्यता देखील असून हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, सोलापूर, अहिल्यानगर येथे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल, तर घाट भागामध्ये धुके तर वाहतुकीस अडथळा देखील निर्माण होईल. तर विदर्भामध्ये अकोला, वर्धा, चंद्रपूर भागामध्ये विजा व वाऱ्यासह हलका मध्यम पाऊस राहील. मराठवाडा या विभागात काही ठिकाणी ढगाळ हवामान, काही ठिकाणी काही ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज राहील. बावीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रातील कोकण, गोवा पावसाचा जोर कायम राहील. मुंबई पुणे महामार्गावर वाहतुकीस अडथळा तर काही ठिकाणी अतिवृष्टीचा अंदाज वर्तवण्यात आलेला असून मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, कोल्हापूर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज तर नाशिकमध्ये विजांच्यासह जोरदार पावसाचा अंदाज काही भागात राहील. विदर्भ विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असून नागपूर, गडचिरोली, भंडारा येथे विजा व जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर मराठवाडा या विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या तारखेला वर्तवण्यात आलेला आहे. तर मग चला तर पुढील अंदाज सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील तीन दिवसात पावसाची शक्यता आहे. केरळच्या दक्षिण भागामध्ये मध्यम जोरदार स्वरूपात राहील. केरळ, कर्नाटक या राज्यातही किनारपट्टीच्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून गोवा राज्यातही बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या भागात बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागातही हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी राहील, सर्वच भागात नाही. भारताच्या पूर्व भागामध्ये पावसाची शक्यता आहे. विजयवाडा, भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम हलका मध्यम राहील. तसेच जोरदार पावसाचा अंदाज रामगुंडम, जगदलपूरच्या भागात असून कांतामल, रायपूर, कोरबा या भागातही जोरदार स्वरूपात राहील. कोलकाता, धनबादलाही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून घाटमाथ्याकडे अतिवृष्टीचा जोर देखील राहील. महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, धामणे, कानाकोंबी जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मपासा, पारसेम, औरसविंगळा, महापणकुडल या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर, उत्तर परिसर बाचीबेळगोला मध्यम स्वरूपात राहील. धामणे, राणाकोंडे, कानापूर, गुंजी, बिदी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. रामणघागरा बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. जागवी, रिवोना, मडगाव, कुचकोडे, साईगाव, कास्टोरॉक, वास्कोदगामा जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, तिळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. महापण, कुडल, वायगणी, पुईपकासल, कणकवलीलाही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटाण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवाडा जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि मलकापूर, कोकण, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनी, कोडाली, जितबिहिल, कोल्हापूर, परोळा, संगरूळ मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, इचलकरंजी, सल्लगा, शिरगोपी, कोडाचीलाई हलका मध्यम राहील. बिदी, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. अजरा, नेसरी, अड्डाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. गोकाक, अलकांगीला हलक्या सरींचा अंदाज आहे. रायबाग, इडकल, चिकोडी, शिरगोपी, कोडाची, सल्लगा या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. मंगसुळी, जळकाटी, किरंगी, दागलपूर आसपासचा परिसर या भागातही हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. इचलकरंजी, शिरोळ, सांगली, मालगाव, देसिंग मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, ओडाले मध्यम स्वरूपात राहील. उमराज, फसवली, औंधलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. मायणी, म्हसवड, आटपाडी, चिनके हलका पाऊस राहील. निंदाल, दहीवाडी इकडे हलका पाऊस राहील. तसेच नांदल, फलटण, लोणाद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव आणि रहिमतपूर, औंध, पुसवली मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि पश्चिम भागाकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, आरळ, आरवाडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मार्गतांबे, हेडवी, गुहागर तसेच दापोली या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि सर्वात वसटपोट, चाकदेव, घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, पाजपंढरी या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धन, महाड, गोरेगावलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीवर्धन, दिवेघरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये प्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, सौंदगड, नागोठाणा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कळवण, आंबे जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये शिरोळ, केटवले, सासवड, मारगाव, जेजुरीला मध्यम स्वरूपात राहील. धायरी, पुणे, लोणी कारबोल, वाघोली, सुसगाव, पुनावले, आळंदी, खेड, पाबल, शिंदे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, दौंड, राळेगाव, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. राऊ, नार्वे, बोरी, मठ, भांबर्डे, शिरूर या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पाबल, मलठण, कवठे मध्यम स्वरूपात राहील. वाडा, मंचर, नारायणगाव, मज्जुन्नूर, ओतूरलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पुढील तीन दिवसामध्ये बारामती, लुसुंबे हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर आणि मौद बुद्रुक, पंढरपूर, आटपाडी, चिनके, सांगोळे, दिगाची, म्हसवड या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. पंढरपूर, करडी, मंगळवेढा, मारवाडे या भागातही हलका पाऊस राहील. कुरुबिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, नलदुर्ग, ओटी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये परंडा, कोंडे, सेल्सिअस, करमाळा, भिगवण जोरदार पावसाचा अंदाज आहे.
मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, पारेगाव सुद्रुक, राळेगाव सुरेगाव जोरदार स्वरूपात राहील. पारनेर, सुपे, टाकळी आले तसेच मज्जुनर, ओतूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर पातळीला मध्यम स्वरूपात येईल. धनगरवाडी, शिरोमाका, बनास नेवासा जोरदार पावसाचा अंदाज आहे. राहुरी, देवळी, प्रवरा, वरवंडी, अश्विलाई हलका मध्यम राहील. संगमनेरला हलका पाऊस राहील आणि तसेच अकोला, राजूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर तालुक्यामधला मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, जवळके या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपली, कामशेत इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेटणार राहील. जोरदार ते अतिजोरदार स्वरूपात राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, ओमडी, ख्रिस्तीवाडा, कल्याण, भिवंडी, मीरा भायंदर आणि मुरबाड, बदलापूर या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, पालघर, गोडमाल, वाडा, बोईसर, वाणीगाव, कासाक रोड अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे पावसाची शक्यता आहे. इगतपुरी, कोडाला लगतचा परिसर बघितला असता सम्राट, गुंडा, शहापूर, क्षेनवा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच कोटाले, राजूर जोरदार स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे अकोला, समशेरपूर, नांदूर शिंगोटे, तिरडी, डुबरे, पांडुर्ली, सिन्नर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला मध्यम स्वरूपात राहील. निमगाव, सिन्नर, मंजूर, लासलगाव, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, नागपूर, ओझरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. लाडाच्या अरसुलला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, चांदवडला मध्यम स्वरूपात राहील. ओझर, कळवण इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे कमी पावसाची शक्यताही मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, तालवड या भागामध्ये बघायला मिळणार आहे. आणि तसेच सौदा आणि मालगावला हलका राहील. उत्तर भागामध्ये मालेगाव, अंजंग, सटाणा, आवटी, ताराबादलाही मध्यम स्वरूपात राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून ताहाराबाद, साक्री, चिंचखेड तसेच दिवी, दुसाने, टिटाणे, नवापूर, अंमली, कोकसाने मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अंचाले, दोंडाईचा, राणाला, नंदुरबार, बोरचाक इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अक्कलकुवा, तलोडा, शहादा, खेटिया, चिचोट, मालगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर जास्त राहील. बोडकी, भालाणे, वडबिके, सांगवी, सुले, गोडी, साले, सत्रेसेन, चिमठाणे, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंबळनेरला जोरदार स्वरूपात राहील. धुळे, अंजंग, अरबी पोखरूला मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, सायगवन, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. अंबाला, कन्नड, हतनूरला हलका राहील. तालवड, ममदापूरला हलका राहील. एलगोपा, देवगाव इकडे हलका पाऊस राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संस्थे, पिंपरी, लिंबेजळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठण तसेच अमरापूर, हंसापूर मध्यम पावसाचा अंदाजा श्री छत्रपती संभाजीनगरच्या या भागात राहील पुढील तीन दिवसामध्ये. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, छोटा वारीगावारी, ईश्वरनगर मध्यम हलका राहील आणि तसंच पानवाडी, तानवाडी, अंबड, गोलापांगी, जालना, बदनापूरला हलका राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद.
प्रवास, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा हलक्या पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला हलका राहील. मांजलगावला मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगावला हलका मध्यम राहील. शिरसोल, सोनपेठला हलका पाऊस राहील. धारूर, केज, यलम, चौसाळा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेटभूम, पातुरगडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ, कामेगाव, बेमलेलाई मध्यम स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, वार्शीला हलका राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, ओटीलाई मध्यम स्वरूपात राहील. तर पुढील तीन दिवसामध्ये लातूर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तसेच कोंड, भाडा, औसा, खिंतोटलाई मध्यम जोरदार, तर दक्षिणेकडे हलका पाऊस राहील. भाटंजी, किल्लानी, निलंगणा हलका पाऊस या भागात बहुतांश ठिकाण राहील. औराद शहाजानी, उमरगाव, घोटाला हलका मध्यम राहील. तसेच उदगीर, मुरकी, रावणकोला, हाणेगाव, जकाल, अरुंदा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर रोड, उणुजुक, जळकोट, अहमदपूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देगलूरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग जोरदार स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरला हलका पाऊस राहील. मठ्ठा, परतूर, सेलू या भागातही हलका पाऊस राहील. आष्टी, पाथरी, मांजलगाव या भागात मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेड मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पेटोंबरी, खोंडलवाडी, धर्माबादलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बैसना, शिवानी, जेवली मध्यम स्वरूपात राहील. तमसा, आडगाव, हिमायतनगर, ढाकणी, मुचुंदी हलक्या पावसाचा अंदाज या भागात पुढील तीन दिवसात राहील. हिंगोली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. औंध, हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. रिथडला हलका राहील. वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी लोणार, बीबी मेहकर, डोंगावलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. खुदनापूर, घाटबोरीलाई मध्यम स्वरूपात राहील. अहमदपूर, चिखली, केलवाड, बुलढाणा, गिरडा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गवळी, बोवडलाई मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, दासराखेड, डिगी, अडोल बुद्रुक हलका पाऊस या भागात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जामोद, पलसी, अंधुर्णा, पातोडा हलका पाऊस या भागात राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव मंजू, अळंदा या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरी मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, अचलपूर, अंजनगाव, सुर्जी हलका पाऊस राहील. चिखलदरा, सारदळणीलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, तुर्कवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड या भागातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, नांदगाव खंडेश्वर हलका राहील. पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, नेर या भागातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील.
यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा हलका मध्यम बऱ्याच ठिकाणी राहील. रुई, जवई, अरणी, आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पट्टणबोडी, धनोरा, निमगुडा निमगुडा अलाहाबाद या भागात हलका पाऊस राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट हलका पाऊस राहील. वर्धा, देवळी, कोल्हापूर, जामणीला हलका पाऊस राहील. मुरकोकटे, अरबी, बुलढाणा, लाडगड, तळेगाव, कर्जना जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे चारपैकी चिमूर, ब्रह्मपुरीला हलका राहील. वणी, कायर, भद्रावती, चंद्रपूर, बदलापूर या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. बदलापूर, कजवालीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे चामोर्शी, गोड, आष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मूलसावली तसेच आसपासचा परिसर मध्यम हलका राहील. गडचिरोली, धनोरा, मुरमगाव, चिरमुरा, नाटेचौक, मालवेरा, कुरखेडा, बालीटोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. दिगोरी, देसिंगलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे अडाईल, गोथंगाव, उमरेड, पावणी, भिवापूर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. लखनी, साकोलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिळा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरेटोळा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे मात्र पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमलेश्वर मध्यम हलका राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, उमरी, सावनेर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. कामठी, वनेरा, गोटी, बडेगाव, बिचवा, रामटेक, मंगरुळी, अकोला जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.